बातमी आहे जळगावातून. जळगावमध्ये बनाना क्लस्टर पायलट प्रोजेक्ट हा होणार आहे. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. अमित शहांच्या वक्तव्याचा विपर्यास केलाय असं सुद्धा त्यानंतर रक्षा खडसे यांनी म्हटलंय. राहुल गांधींची सभागृहातील वागणूक चुकीची आहे अशी टीकाही रक्षा खडसे यांनी राहुल गांधी यांच्यावर केली आहे. तर केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
जळगावची केळी ही जगभरामध्ये निर्यात होत असते. केळीच्या विकासाला चालना मिळावी यासाठी केळी राष्ट्रीय फलोत्पादन विकास महामंडळाअंतर्गत केळी क्लस्टर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी आमच्यासोबत केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे आहे. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, काय सांगणार, गेल्या अनेक दिवसापासून आपण हा प्रयत्न करत होता, अखेर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, काय सांगाल?
आज मी आमच्या जळगाव जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांकडनं माझ्या वतीने आदरणीय मोदी साहेबांचे, केंद्र सरकारचे आणि त्याचबरोबरने राज्य सरकारचे आमचे नेते म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजीचे खूप खूप मनापासून मी आभार मानते की केंद्र सरकारने जळगाव जिल्हा हा केळी क्लस्टरमध्ये याचा समावेश करून घेतलेला आहे की देशातले त्रेपन्न क्लस्टर हे तयार होणार आहे. चर्चामध्ये विरोधकांनी पाहिजे तसं समावेश घेतला नाही, पण काहीतरी मुद्दा पाहिजे म्हणून या सगळ्या मुद्द्यांवर त्यांनी विरोध केला. ज्या पद्धतीने राहुल गांधी मागच्या तीन दिवस आधी धक्काबुक्की केली, म्हणजे आमचे दोन खासदारांना तिथे ते जखमी झाले, एक महिला राज्यसभेची साज खासदार जी आसामची आहे तिच्यासोबत कुठे ना कुठे गैरव्यवहार झाला. ते हे सुद्धा ह्या सगळ्या मर्यादा एक खासदार म्हणून कोणी देशातला तो खासदार असो, कोणत्याही पक्षाचा असो, त्यांनी पाळल्या पाहिजे. कारण की शेवटी तुम्ही एवढ्या लोकांचं जवळपास वीस लाखांचं नेतृत्व तुम्ही करत असतात, तर आपल्याला आपली मर्यादा पण असणं हे अपेक्षित आहे. हे दोघं वरिष्ठ नेते आहे. आज गिरीश भाऊ पण आमचे नेते आहे, नेहमी त्यांनी मुलीसारखं प्रेम केलेलं आहे. आज नाथाभाऊ घरातले व्यक्ती आहे. ह्या दोघांनी एकत्र येऊन ह्या जिल्ह्याच्या विकासासाठी काम केलं पाहिजे. आज जनतेने आपल्याला एवढा मोठा कौल दिलेला आहे. आज चार म्हणजे आम्ही चार मंत्री आहोत आणि अपेक्षा हीच आहे की जनतेने ज्या अपेक्षेने आम्हाला निवडून दिला आहे त्याच अपेक्षेने जिल्ह्यामध्ये काम झाले पाहिजे.
केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी भावना बोलताना व्यक्त केल्या आहेत. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.